Good morning.
Good morning.
आता तुम्ही जे तू करून दे. आजच्या व्लॉग मध्ये इनोसंट इनोसंट भाऊ आज स्वागत करणार आहे. आजच्या व्लॉग मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. इकडे आले अर्णव आणि रिया. बरं वाटतंय बेटा तुला? काय होत होतं रिया त्याला?
त्याला सर्दी, खोकला.
अरे बापरे, तुझा नंबर झाला, आता त्याचा नंबर होता ना.
तो मग कसा करतो सर्दी
तुला मस्त टू व्हीलर वर फिरवून आणते. कुठे जायचं आपण?
आपण जायचं कपडे घ्यायला.
हे बघ,
जर मला आवडले तर घेऊया. ओके, माझ्या चॉईसचा घेऊया.
अरे बापरे, तुझ्या चॉईसचा. ठीक आहे, चालेल. बघून येऊया आपण कसं वाटतं आपल्याला, आणि मग तुला टू व्हीलरवर पण फिरवणं होईल. रिया, जायचं का फिरायला?
जायचं.
जाऊया?
जाऊया.
कुठे?
फिरायला.
काय घ्यायचंय पण तुला एवढं?
मला ड्रेस.
ड्रेस? चालेल चल. आम्ही जातोय मस्त टू व्हीलरवर, रियाला आणते फिरवून. सकाळी सकाळी निघालो आपण, है ना?
हा ना.
आम्ही चाललो मामा फिरायला.
बाय. कुठे चालले?
फिरायला.
फिरायला. थोडं तिला आग्रा रोडला फिरवून आणते. तिला सगळे दुकानं बघायचे कसे आहेत असं. अजून गेली नाहीये ना ती. हे कुठून आणले हे?
भाड्याने.
बाळ कोणाकडून?
अरे ते पिन लागेल त्याला बसला.
ते म्हणजे हुक आहे,
हुके ना, हुके ना.
बघू रिया.
इकडे अर्णव, कुठे आलो आपण?
मग सांभाळ बरं मग
कुठे आलो? कुठे आलो आपण? आलो शेतात.
चल अजून गल्ली पुढे.
रिया दीदी, आम्ही आलोय मस्त शेतात.
आपण बघूया, आपण बघूया.
रियाला बघायचं होतं तर थोडस घेऊन आलो यांना शेतात. रिया इकडे बघ.
पूर्ण गल्ली कापूसचं झाड आहे का?
हो, कापूसचं झाड आहे. मामा आला बघ. चला.
कापूस पहिले झाडाला असतो ना?
हो, असं येतो तो झाडावर येतो असं.
आणि झाडावरून मग
नसा पडला येतो खाली थोडा थोडा.
मी उचलू का?
नको ग,
आपण घरी घेऊन जायचं.
आपल्याकडे आहे बेटा घरी कापूस.
पण थोडा जर आपला संपला तर.
रिया, कशाचा वास येतोय?
मेंढ्या.
<laughs> शेणाचा ग.
मेंढ्या.
हा, शेतात असाच वास येतो.
का?
हा,
का बर?
हंबा असतात ना असे, गाई असतात, म्हशी असतात.
हे आहे आमचं शेत. राहतात बघ इथे, राहतात असं शेतात राहतात इथे, रात्री पण इथेच राहतात.
काय म्हणत राहत?
अगं मग ते शेत सांभाळतात ना पूर्ण.
हा दरवाजा कस का तुटलाय?
अरे आता तुटलाय त्यांचा बिचारा, असाच असतो. हे बघ किती मस्त असे राहतात.
जुनं घर आहे का?
हा, इकडे मस्त असे शेतात आमच्या छान घरं बांधलेत त्यांना राहण्यासाठी, सालदार लोकांना. तर ते मस्तपैकी इकडे राहतात. किती छान केलंय त्यांनी का पुन्हा आपण बाबा होते तेव्हा यायचो, तर आता खूपच छान झालं, मोठं होऊन गेलं. आमचे आजोबा असायचे तेव्हा आम्ही बऱ्याच वेळा यायचो आणि आजोबांनी हे सगळे घरं बांधून दिलेले, त्यामुळे ते इकडे छान राहतात आणि आमचं शेत पण सांभाळतात. कबूतर पण होते इकडे प्रिया, पिजन. हा, इकडे पण आहेत. हो. ओळखता का मावशी आम्हाला? आमचे आता लग्न झाल्यानंतर भेटलो नाही, लहानपणीचं पाहिलं. तर इकडे हे राहतात, हे आमचं शेत सांभाळतात. तिकडे पण ते काका आहेत, ते पण आमचं शेत सांभाळतात. हे बघ, मारत नाही बघ, गरीब आहे म्हणे ते, काय मारत नाही म्हणे बघ.
काय खातात?
चारा खा वाटत.
काय चारा देतात बघ.
चारा.
हे बघ
पाणी
संध्याकाळी दूध देत.
बघ, तिला काही समज नाही.
पाणी पिता.
पाणी पाहते ना दुपारी.
पाणी पण पाजतात बघ.
म्हैशी दूध पियस ना दीदी.
जेवण झालं.
<laughs> तू दूध पिते ना?
त्यांचं जेवण झालं I think त्यांचं.
हा, तू दूध पिते ना, ते दूध देतात बघ. जवळून कसं वाटलं?
मस्त.
बफेलो आहे बरं का.
का पाणी पिते देव?
का बरं पाणी पिते म्हणा ना, भूक लागली.
आपल्यासारखं रुटीन कस काय असतो त्यांचं?
आपल्यासारखं रुटीन नसतं बेटा त्यांचं.
बघ तिकडे कोणते तरी दिसते.
हा, तिकडे पण आहे. हा, लांब तिकडे पण आहे शेतात. तिकडे पण मागे आमचं शेत आहे आणि इकडे पण पूर्ण शेत आहे.
इकडे काय खेळतात ते?
इकडे आमचं ट्रॅक्टर. तर रिया त्यांना खूप प्रश्न विचारते की काय खातात, काय पितात, झोपतात कधी, त्यांचं रुटीन कसं असतं.
त्यांचं रुटीन तर मोठं असतं.
मोठं असतं रुटीन.
हा, ते सकाळी उठता, लवकर उठतात ते माझ्यासारखे ते.
हा, अरे तुझ्यासारखे लवकर उठतात आणि काय करतात?
आणि पहिले ते ब्रश करतात आणि मग दूध पिता.
हा, <laughs> त्यांना हसू येत आहे बघ. ब्रश करतात आणि दूध पितात.
का बरं बसलं?
मागे बाबा बसले, बाबा पण पूर्ण लक्ष ठेवतात. जास्त तर बाबाच सांभाळतात हे ना. <laughs>
बाबांना राहत नाही मग सर्व.
बाबांच्याच हातात ते पूर्ण. तर हे काका पूर्ण शेत सांभाळतात सगळं. संजू काका म्हणताय इथेच बसावं लागतं म्हणे. या काय विचारते त्या आंबाचं डेली रुटीन कसं असतं.
पाणी बघ, पाणी द्यायचं, पाणी द्यायचं.
स्विमिंग पूल नाही का?
मग
आमचं पाणी ते.
हा, आंबाचं पाणी आहे ना, पाणी प्यायचं. तर आज आम्ही फोडतोय पियुषच्या लग्नाची हळद, तर त्याच्यासाठीच छोटंसं असं डेकोरेशन केलंय. रिया, रिया, हात नको लावू. रिया, काय आहे सगळं? जयजी बाप्पा करायचंय. रियाला काय हसू येतंय रिया? काय करताय रिया?
तू नाही बोलली का हळद? का बरं?
म्हाताऱ्यांचं होतंय.
ते काय म्हातारा दिसतंय का तुला सगळ्या? म्हटलं तू नाही फोडली का हळद? नाही म्हणे. म्हटलं का बरं? म्हाताऱ्यांचं असतं म्हणे.
जा तू बसून फोडून घे जा. तू पण बस जा. चल रिया.
बोल गाणं, बोल गाणं, बोल ना मामासाठी गाणं म्हटलं मग. बोल ना.
मामासाठी गाणं म्हणणार रिया.
मामासाठी गाणं बोल. नवरदेवला कोणतं गाणं बोलते? हा? का मामीसाठी बोलते?
रिया तर मजा येते. कर कर ना रिया. आंटी करू लागेल, थांब. झाली हळद फोडून.
रिया, रिया.
या सगळ्यांनी हळदीला, लग्नाला.
रिया आणि काकू मॅच झाली, एकदम परफेक्ट मॅच झाले तुम्ही दोघं तर.
फोटो पण काढा मी आमचा.
हा,
वाईन कलर.
मावशी बिचारी, अर्णव आजारी पडला, मावशीला काही एन्जॉय करता येत नाहीये.
हो मावशी.
मावशी जरा डाऊन झालीये बिचारी मावशी. काही नाही, बरं वाटेल त्याला, काही टेन्शन नको घेऊ. इकडे रिया आणि काकू मॅचिंग झालीये.
चल लवकर.
रिया, रिया, हे काय घातलं ग?
मी साडी घातली.
एवढी काय हाऊस आहे रिया तुला?
मला माझ्या आंटीने घालून दिली.
आंटी रे, ती तर माझी आंटी आहे ना, तुझी आई आहे.
माझी आंटी आहे.
मी आंटी म्हणते तर तू पण आंटी म्हणते.
हा, ही थोडीशी लिपस्टिक पण लाव.
दाखव दाखव.